CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, आदिवासी नेते भगवानराव कोकाटे यांची निवेदनातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी. लोणार तालुक्यात दोन आणि तीन एप्रिलला वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात काढणीला आलेल्या पिकाचे आणि शेतातील सौर ऊर्जा संचाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून संचाचे शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकरी बांधवांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी आदिवासी नेते, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भगवानराव कोकाटे यांनी मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटले आहे की दिनांक दोन एप्रिल आणि तीन एप्रिलला तालुक्यात वादळी वारा आणि अवकाळी पाऊस कोसळल्यामुळे काढणीला आलेला गहू, कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील सौर ऊर्जा संच खराब झाले. फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी वर्ग मोठ्या संकटात सापडला आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी आदिवासी नेते भगवानराव कोकाटे यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.